हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझं आठवड्याच्या शेवटचं म्हणजे विकेंडचं रुटीन दाखवणार आहे. तर कशा कशा पद्धतीने मी आजच्या दिवसाचं नियोजन केलेलं आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. झालं असं, आज ना खूप सारी कामं करायची होती मला आणि त्यामुळे ना मग म्हटलं पहिल्यांदा फ्रेश होऊन घेऊ, कारण जर फ्रेश झाली नाही ना तर मग मला खूप अशी मरगळ आल्यासारखी होत होती आणि ऊन खूप आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं पहिल्यांदा साधं सिंपल फ्रेश होऊन घेऊ आपण. त्याच्यामुळे ना फ्रेश झाली आणि केसांना तेल लावून घेतले, कारण मला आज केस पण धुवायचे होते. आणि मग आहे ना यांनी दूध आणलं, तर दूध आणल्यानंतर दुधाची जी पिशवी असते ना तिला बरंच दूध असं लागलेलं असतं. आणि मग मी काय करते, तर असा वेळ असला ना तर मग ती दुधाची पिशवीचं जे दूध आहे ना ते पूर्णपणे चेहऱ्यावर लावते. तर ते दूध आहे ना छान मस्तपैकी क्लिन्झिंगचं काम करत असतं आपल्या चेहऱ्यावर आणि ते ॲज it is तसंच ठेवते मी. आणि जेव्हा मी आंघोळीला वगैरे जाते ना त्यावेळेसच ते मी वॉश करत असते. आणि त्याच्यानंतर ना काय झालं, आज ना खरं तर मला बाजार आणायचा आहे, आठवड्याचा भाजीपाला वगैरे आणायचा आहे. तर मग मध्येच माझ्या हिरव्या मिरच्या संपलेल्या, तर मग यांनी रात्री लसूण आणि हिरव्या मिरच्या आणल्या, तर त्या मी अशा पद्धतीने स्टोअर करत असते. पहिल्यांदा धुवून घेते आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेले आहे I think. आणि त्याच्यानंतर त्याचे देठ वगैरे काढून आणि मग एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवते. 15-20 दिवस मिरच्या आरामशीर जातात, म्हणूनच मग त्यांचे देठ वगैरे काढून घेणार होते मी. तर ना आज रविवार सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर यांचं असं म्हणणं होतं की काहीतरी वेगळं नाश्ता करायचा आहे, पण कामं पण खूप होती, भरपूर सारी कामं करायची होती मला, कुंड्यांमध्ये झाडं वगैरे लावायची होती. तर मग म्हटलं चला इन्स्टंट आपण रवा इडली बनवू. तर रवा इडली बनवण्यासाठी तर बॅटर तयार करत होते मी. तर त्याच्यासाठी ना काय केलं, 2 कप रवा घेतला आणि त्याच्यामध्ये ना 2 मोठे चमचे मी दही टाकलं, छान मस्तपैकी मिक्स केलं. पण थोडंसं एक 5 ते 10 मिनटं ना या मिक्स केल्यानंतर त्याला तसंच ठेवायचं. तर माझ्याजवळ ना खूप कमी वेळ होता, 10-12 मिनटं मला ठेवता आलं आणि एक 5-1 मिनटातच लगेचच मी करायला घेतली. पण इडली छान झालेली होती. पण एक 10-12 मिनटं ठेवलं ना तर मग बॅटर चांगलं मुरतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा नॉर्मल सोडा घातला. तुम्हाला चवीनुसार त्याच्यामध्ये थोडासा कांदा, टोमॅटो असंही घालायचं असलं तर तुम्ही घालू शकता. हिरवी मिरची, लसूणची पेस्टही टाकू शकता. पण मला प्लेन इडली हवी होती, तर मग त्याच्यामुळे मी फक्त त्याच्यामध्ये मीठ आणि थोडासा सोडा घातला, बॅटर चांगलं मिक्स केलं.
दही टाकल्यामुळे त्याला थोडासा फ्लफीनेस येतो. आणि ना हे जे बॅटर आहे ना ते छान मस्तपैकी स्मूथ आणि एकसारखी कन्सिस्टन्सी व्हावी याकरता मग मी त्याला काय केलं, मस्तपैकी मिक्सरच्या भांड्यामधून काढलं, म्हणजे मग एकसारखं होतं. आणि इडलीचं जे आपण बॅटर तयार करतो ना तर त्याच्यापेक्षा थोडंसं म्हणू शकते मी सैलसर बॅटर तयार करायचं, कारण रवा थोडासा असा घट्टसर होऊन येतो, त्याच्यामुळे थोडंसं सैल बॅटर तयार करायचं. आणि छान मस्तपैकी मी ना मिक्सरच्या भांड्यामधून त्याला काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग इडलीच्या भांड्यामध्ये पाणी आपण नेहमीप्रमाणे जशी इडली करतो तसं पाणी तापत ठेवलं आणि ते जे इडलीचे साचे आहे त्याच्यामध्ये छान मस्तपैकी इडल्या भरल्या आणि एक 12 ते 15 मिनटं छान वाफवून दिलं. वाफवल्यानंतर एकदम मस्त सुटसुटीत अशा छान प्लेन एकदम अशाचपैकी इडल्या तयार झालेल्या आणि इडल्यांचा आकारही एकदम मस्त गोलाकार छान झालेला होता. इडल्या खूप सुंदर झाल्या आणि इडलीबरोबर मग मी हिरवी चटणी केलेली होती. गरम गरम इडली काढायची नाही, नाहीतर मग आहे ना तिचा आकार लगेच सुकून जातो. तांदळाची इडली असो नाहीतर रवा इडली असो, थोडीशी ना ती थंड होऊ द्यायची आणि त्याच्यानंतर चमच्याच्या बागच्या टोकाने छान मस्तपैकी इडल्या काढून घेतल्या. बघा इडली आणि हिरवी चटणी रेडी आहे. त्याच्यानंतर मग आम्ही मस्तपैकी नाश्ता करायला बसलो आणि सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर एकोप्याने हा नाश्ता झालाच पाहिजे, कारण हाच एक दिवस असतो की ज्या दिवशी आपण सगळे मिळून आनंदाने एकत्र बसून कुटुंब नाश्ता करतं आणि खूप छान मजा येते. आणि स्पर्शूला आणि किट्टूला पण स्पेशली खूप असं स्पेशल फील होतं. मग त्याच्यामुळे आम्ही मस्तपैकी बसून सगळ्यांनी छान नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मग मी कामाला लागली, कारण आज कामं खूप होती. त्याच्यामुळे मग हे बोलले की चल आज मी तुला हेल्प करतो. तर मस्तपैकी ना ते हे करणार होते वरण आणि भात. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी कुंड्या आणलेल्या होत्या रात्री आहे ना, एक छोटासा घराच्या जवळ मॉल आहे तर तिथून जाऊन मी छान कुंड्या आणलेल्या होत्या. आणि कुंड्या मी गोल आणलेल्या नव्हत्या, अशा चौकोनी वगैरेच कुंड्या आणलेल्या होत्या. आणि ही जी झाडं आहे ना तर झाडं खूप दिवसांपासून तशीच पडलेली होती, म्हटलं कुंड्यांमध्ये टाकून देऊ. तर मग छान मस्तपैकी माती खाली टाकली आणि माझ्याजवळ एक्स्ट्राची पण माती होती. आणि त्याच्यामध्ये ना आपल्या घराचा काही घरामध्ये समजा कांद्याचे टरफल असेल, लसणाचे टरफल असेल, त्याच्यानंतर कागद किंवा काही कोथिंबिरीचं काड असेल, तुमच्याजवळ एखादी भाजी वगैरे असेल तर त्याचं काड वगैरे टाकायचं. ट्रस्ट मी, मागच्या वेळी ना मी कोथिंबरीचं काड टाकलेलं होतं, तर एवढं सुंदर त्याचं खत तयार झालेलं होतं त्या मातीमध्ये. तर मग मी काय केलं, ती माती पण यूज केली, पण ती माती मी खाली ठेवली आणि त्याच्यानंतर मग ही आपली जी आणलेली होती ना ती माती टाकली. त्याच्यानंतर त्याच्यावर ते कागदाचे कपटे टाकले, तुकडे तुकडे करून टाकले आणि त्याच्यानंतर पुन्हा आहे ना माती भरली आणि त्याच्यानंतर पुन्हा मग हे झाडं आहे ना एक एक करून त्या एक एक कुंड्यांमध्ये ट्रान्सफर केलं. म्हटलं थोडंसं आहे ना सेपरेशन पण करू, एका एका कुंडीला एक एक झाड केलं आणि एक वेलाचं झाड, वेला टाईप होतं झाड, तर मग ते पण एका छोटं थोडं थोडं सगळ्यांमध्ये डिवाईड करून दिलं. तरी पण माझी एक कुंडी बाकी होती, तर मग म्हटलं तिच्यामध्ये छान मस्तपैकी मला मोगरा लावायचा आहे.
तर असं एक एक करून छान कुंड्या मी लावलेल्या आहे. काय झालं, खूप दिवसांपासनं मी हे जे शेल्फ जे आहे ना लोखंडाचे, खास मी कुंड्यांसाठीच केलेले होते, पण मला म्हणजे मध्ये आधी काही वेळच मिळत नव्हता. स्पर्शू लहान होती, अगोदर किट्टू, मग त्यांच्या दोघींचं संगोपन करता करताच म्हणजे हे सगळं राहून गेलं. असो, पण आता मला थोडासा वेळ आहे, तर मग म्हटलं छान बाल्कनी पण छान डेकोरेटिव्ह करायची आहे, पण तीही माझ्याकडनं एका वेळेसच होणार नाही आहे. थोडं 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 करून मी असं डेकोरेशन करणार आहे किंवा बाल्कनी डेकोरेटिव्ह करणार आहे. तरी तुम्ही बघू शकता स्पर्शूची कमी जास्त प्रमाणामध्ये लुडबुड चालूच आहे. तर मग पटकन म्हटलं हे मातीचं काम आहे, कारण स्पर्शू सारखी त्या मातीमध्ये हात टाकत होती. तर मग कुंड्या आहे ना छान मस्तपैकी तयार केल्या आणि एक एक कुंडी ना अशी रिकामी केली आणि त्यातले झाडं आहे ना याच्यामध्ये ट्रान्सफर केलं. काय झालं, ते झाडांना आहे ना थोडेसे कोरडे झालेले होते, मग मी ओले केले आणि चाकूने ना चारी बाजूने असं उकरून दिलं, म्हणजे जेणेकरून आहे ना त्यांची मुळं खराब नको व्हायला. आणि मग त्याच्यानंतर असे एक एक करून झाड आहे ना मी त्या कुंड्यांमध्ये लावून दिलं. तर छान मस्तपैकी झाडं लागल्या गेली. पण मग काय झालं, मातीची बऱ्यापैकी घाण व्हायला लागली, सगळा असा पसारा व्हायला लागला, कारण स्पर्शू माती माती खेळायला सुरुवात झाली. मग मी काय केलं, दरवाजा बंद करून घेतला बाल्कनीचा आणि मग त्याच्यानंतर सगळ्या कुंड्यामध्ये झाडं लावल्यानंतर मग म्हटलं चला बाल्कनी स्वच्छ धुवून घेऊ. आणि याच्यावरती पण एक शेल्फ आहे, तिथे पण मला आहे ना छान मस्तपैकी झाडं लावायची आहे, पण पहिल्यांदा तशी एक शेल्फ झालेली आहे. झाडं असली ना घरामध्ये तर आपल्याला एकदम असं छान प्रसन्न वाटतं. कधी आपल्याला बोरिंग होत असलं ना तर साधं सिंपल असं खुर्ची टाकून जरी झाडांजवळ बसलं ना तर त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याशी बोलत बसलं किंवा त्यांच्याकडे बघत बसलं, थोडासा त्यांना काही स्पर्श वगैरे जरी केला ना तर खूप छान वाटतं, आपलं मन एकदम असं छान प्रसन्न होऊन जातं. मग त्याच्यामुळे ना असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि अजून आहे ना काही फुलांची पण झाडं मला लावायची आहे. ह्या कुंड्या टाकून अजून त्याच्या पुढे जर छोट्या छोट्यासुद्धा मी कुंड्या टाकू शकते, एवढी जागा आहे. तर जसं आपलं गार्डन पूर्ण व्यवस्थित तयार होईल ना बाल्कनीचं, तर मी तुमच्याबरोबर शेअर नक्कीच करेल. तर आत्ताशी अशा पद्धतीने मी अरेंज केलेले आहे कुंड्या. तर तुम्हाला आवडलं की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडासा आहे ना आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामधून काहीतरी वेगळं असं आपण जेव्हा मन आपलं उदास असतं किंवा अस्वस्थ असतं ना, तर त्यावेळेस असं झाडांजवळ येऊन आपण नुसतं बसलो जरी ना तरी पण आपल्याला एकदम असं छान वाटत असतं. आणि ना आपल्यामुळे ना मग लेकरांना पण आहे ना तशी सवय लागते. म्हणजे आपण जशी झाडाप्रती माणुसकी दाखवतो किंवा माया दाखवतो, प्रेमळता दाखवतो, तर मग आपल्या लेकरांना पण आहे ना झाडांप्रती म्हणा किंवा ॲनिमल्स किंवा प्राणी जे असतात ना त्यांच्याप्रती म्हणा माया किंवा दया येत असते. जसं आपण वागू ना तसे आपलं जे कृत्य आहे ना आपली मुलं आपलं अनुकरण करत असतात. तर जेवढं आपण प्रेम लावला, जेवढं आपण त्यांना जिव्हाळा दिला ना, तर माणसामध्ये माणुसकी म्हणतो ना आपण, तर थोडक्यात ती माणुसकी रुजायला ना त्यांच्यामध्ये मदत होत असते. तर त्यासाठी झाडं म्हणा, प्राणी म्हणा, जेव्हा आपण त्यांच्यावर दया माया करत असतो ना त्यावेळेस मुलांना आहे ना समजावून सांगायचं असतं. जसं मी किमायाला नेहमी सांगत असते गाय आली तर तिच्या तोंडामध्ये पटकन आपण भाकरीचा तुकडा दिला पाहिजे किंवा पाणी वगैरे एका बाजूला पक्ष्यांना ठेवलं पाहिजे बाल्कनीमध्ये. म्हणजे हा जो माणुसकी धर्म आहे ना, हा आपण लेकरांना शिकवला पाहिजे. आपसुकच त्यांना न कळत आपण जसं वागत असतो ना त्याच्यातून ते शिकत असतात. तर कुंड्यांची वगैरे सगळा पसारा वगैरे माझा आवरून झाला आणि घर खूप खराब झालेलं होतं. थोडीशी धूळ वगैरे पण झालेली होती. मग ती सगळी धूळ आहे ना झटकून वगैरे काढली, शोपीस वगैरे पुसून काढले, काचा पुसून काढल्या, दरवाजा पुसून काढले आणि मग एवढं करता करता आहे ना खूप उशीर होऊन गेला. आणि ते झाल्यानंतर मग मी लादी पुसायला घेतली. तर लादी पण मी एकदम बारीक सारीक, आठवड्याची जी माझी धावपळ असते ना खूप डेंजर असते, कारण आठवड्याभरामध्ये ना म्हणजे जे काही बारीक सारीक कोपरे वगैरे असतात जिथे सिलेंडर वगैरे आपण ठेवतो किंवा बेसिनच्या खालीसुद्धा माझी एक छोटीशी रॅक आहे, ती सगळी बाहेर काढून आणि मग त्याच्यानंतर त्याच्या खाली व्यवस्थित पुसून म्हणा किंवा हॉलमध्ये सुद्धा आहे ना अशी एरवी तर मी सोफे काढतेच, पण जर समजा 1-2 दिवस मला सोफे काढायला जमले नाही तर सुट्टीच्या दिवशी पहिल्यांदा मी ते सोफे वगैरे काढून सगळं त्याच्या खालचं पुसून पासून धूळधाळ सगळी स्वच्छ करत असते. बाल्कनीमध्ये पण जो कठाडा असतो तो व्यवस्थित पुसून पासून त्याच्यावरची धूळ, चप्पल स्टँड असतं त्याच्यावरची धूळ वगैरे काढून घेत असते. म्हणजे मग घर कसं चकाचक होतं आठवडाभरासाठी तयार. आणि ही सगळी धूळ माझी मग अंगावर येत असते. त्याच्यानंतर मग मी शेवटी फ्रेश होते आणि नंतर स्वयंपाकाला लागलेली आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं ना, यांनी वरण भात लावून दिलेला होता. मग आल्यावर पटकन उसळ टाकली. उसळीची पण बरीचशी तयारी करून ठेवलेली होती त्यांनी. आणि लगेचच आहे ना मी चपात्यांचं पीठ मळलं आणि मग म्हटलं आता तुम्ही थकले असाल, कारण माझ्याबरोबर पण त्यांचं छोटं मोठं काम चाललेलंच होतं. मग चपात्या वगैरे केल्या आणि किमायाला आणि त्यांना दोघांनाही छान कडकडून भूक लागलेली होती. आणि मग मी म्हटलं जवळपास आहे ना 12:30-1चा टायमिंग होता. मग आज दोन्ही वेळच्या चपात्या करून घेतलेल्या होत्या, कारण की मला संध्याकाळी ना भाजी आणण्यासाठी जायचं होतं. जर आपल्याला कधी असं भाजीला वगैरे जायचं असलं ना मला किंवा बाहेर कुठं जायचं असलं ना तर अशा पद्धतीने नियोजन करून घेते मी, चपात्या करून घेते, कारण मग दोन्ही वेळच्या चपात्या केल्या ना तर मग संध्याकाळचं तेवढं स्वयंपाकाचा वेळ पण आपला वाचतो. सहसा करत नाही, पण असं मला कुठे बाहेर जायचं असलं तर मग मी दोन्ही वेळच्या चपात्या करून घेत असते. आणि मग चपात्या केल्या एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला लगेचच आहे ना त्यांना जेवण वाढून दिलं, कारण की मलाही खूप भूक लागलेली होती. मग गरम गरम चपात्या त्यांना सर्व केल्या आणि मग त्याच्यानंतर मग आवरून वगैरे म्हटलं चला आता आपल्याला भाज्या वगैरे आणायला जायचं आहे. तर मग भाज्या आणण्यासाठी गेलो तर भाजी बाजारामध्ये ना खूप इतके सुंदर सुंदर भाज्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा भाज्या आणायला जातो ना तर वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये जात असतो. तर ह्यावेळी ना आम्ही कोणार्क नगरचं जे मार्केट होतं ना तर तिथे गेलेलो होतो भाज्या आणण्यासाठी. खूप मोठं मार्केट आहे आणि एवढा मोठा भाजी बाजार भरलेला असतो. तिथे काही शेतकरी पण येतात आजूबाजूचे. तर एका शेतकऱ्याचे इतके लिंबू होते त्याच्याकडे, आणि आता लिंबू पण इतका महाग आहे, सगळीकडे 10 रुपयाला 2 मिळतात, तुम्ही विचार करू शकत नाही. मला 20 रुपयाचे पावशेर लिंबू मला मिळाले, तर त्या लिंबूचे ना मी आता लोणचं पण करणार आहे. तर मग म्हटलं मिळाले 20 रुपये पावशेर आणि सगळ्यात महत्त्वाचं ताजं होतं आणि शेतकरी होते. आणि शेतकरी कसं जास्त वेळ म्हणजे माल म्हणणे खराब होऊन जाईल, त्याच्यापेक्षा तो विकून गेलेला बरा. आणि घरची लिंब होते त्यांचे आणि पिकही जास्त असेल, त्याच्यामुळे मग त्यांनी 20 रुपये पावशेरनी सगळे लिंबू दिले मला. तर चला, व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आठवडाभराची माझी साफसफाई आणि बाकी सगळ्या कामांचं नियोजन कसं केलं ते सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि आता हा भाजीपाला कशा पद्धतीने मी फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करते किंवा साठवून ठेवते, जेणेकरून हा सगळा भाजीपाला 10 दिवस तरी व्यवस्थित राहिला पाहिजे, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.